आषाढी वारी हा महाराष्ट्राचा लोक उत्सव आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. खांद्यावर भगवी पताका घेऊन ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता ओटावर विठुरायाचे अखंड नामस्मरण करत वारकरी पंढरीच्या वाटेवर निघतात. अशा या आषाढी एकादशीचे पवित्र दिनानिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळ आधारस्तंभ उमेशजी सरवगड यांच्या संकल्पनेतून स्वखर्चातून काल फराळ वाटप करण्यात आली. यामध्ये केळी, राजगिरी लाडू, शेंगदाणा लाडू वाटप करण्यात आले. यावेळी हजारोच्या संख्येने भावी भक्तांनी फराळाचा लाभ घेतला. फराळाचा लाभ घेणाऱ्या भक्तांच्या मुखातून माऊलीचा गजर आणि भक्ताच्या चेहऱ्यावरील समाधान यातच आमची पंढरीची वारी संपन्न झाल्याचे प्रतिपादन युवक नेते उमेश सरवगड यांनी केले. यावेळी भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळ, उमेशजी सरवगड मित्र परिवार, आर पी I तालुका अध्यक्ष संतोष पवार, सुखदेव मानेसाहेब, आर पी I नेते अरविंद कांबळे, युवक नेते निलेश जाधव, आर पी I नेते अमित कसबे, विष्णू सुरवसे, सुधीर सरवगड, बाळकृष्ण लगाडे, रवी जिरे, सुमित माने, आदित्य गावकरे, ओंकार शिर्के, नितीन दावले, मिलिंद सरवगड व तसेच प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.